नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप 10 घडामोडी. दिल्ली विधानसभेसाठीचं मतदान पार पडलं असून आता एक्झिट पोल्सचे अंदाज समोर येण्यास सुरुवात झाली आहे. बहुतेक एक्झिट पोल्सनी सुमारे 27 वर्षानंतर राजधानी दिल्लीत भाजपचं सरकार येणार असल्याचा अंदाज व्यक्त केलाय. त्यामुळे आम आदमी पक्षाला हा मोठा धक्का मानला जातोय. परिवहन मंत्री असल्यामुळे आपल्यालाच राज्य परिवहन महामंडळाचा अध्यक्ष करावं याबाबत प्रताप सरनाईक यांनी पाठवलेला प्रस्ताव नाकारत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या महामंडळाच्या अध्यक्षपदी परिवहन विभागाचे अपर मुख्य सचिव संजय शेठी यांची नियुक्ती केली आहे. आमदार किरण सामंत यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी राजन साळवी यांच्या भूमिकेविषयी मत स्पष्ट केलं. लोकसभा निवडणुकीनंतर राजन साळवींना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत येण्याची ऑफर देण्यात आली होती, परंतु Maharashtra त लोकसभेला मविआची आलेली लाट पाहून साळवींनी ठाकरे गटात राहणं पसंत केलं. मविआची सत्ता आल्यास आपल्याला मंत्रिपद मिळेल अशी आशा त्यांना असावी असं किरण सामंत यांनी म्हटलंय. त्यामुळेच त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला नसावा असं मत किरण सामंत यांनी व्यक्त केलं. भारतरत्न सचिन तेंडुलकर यांनी पत्नी अंजली आणि मुलगी सारा तेंडुलकरसह काल सहकुटुंब राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. राष्ट्रपती भवन परिसरात राष्ट्रपतींसोबत फेरफटकाही मारला. सचिन तेंडुलकर याने कसोटी क्रिकेटमधील आपली एक जर्सी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना भेट दिली. राष्ट्रपती भवनात सचिन तेंडुलकर याचं एक विशेष सत्राचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. शिवजयंती राष्ट्रोत्सव समितीतर्फे राजधानी दिल्लीत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19 फेब्रुवारीला साजरी होणार आहे. या निमित्ताने ढोलताशांच्या गजरात आणि शिवाजी महाराजांच्या जयघोषात दिल्लीतील नवीन Maharashtra सदन दुमदुमणार आहे. यावेळी the folk आख्यान या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. राज्यसभेचे माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम होत असून मेजर जनरल SS Patil यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. अमेरिकेतून भारतात रवानगी करण्यात आलेल्या 104 भारतीयांचा प्रवासादरम्यान छळ करण्यात आल्याचं समोर आलंय. अमेरिकेत बेकायदा आश्रय घेतलेल्या भारतीयांची पहिली तुकडी अमेरिकेतून पाठवण्यात आली. भारतीयांच्या हातापायात बेड्या घालून त्यांना फरफटत नेल्याचे व्हिडिओतून पुढे आले. पुन्हा बेकायदा प्रवेश केल्यास अमानवीय पद्धतीने हकालपट्टी करण्यात येईल अशी धमकीही अमेरिकन सैन्यांनी भारतीयांना दिली. 4 दशकाहून अधिक काळ प्रलंबित असलेल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठ स्थापनेसाठी शासन आणि न्यायव्यवस्थेचे लक्ष वेधण्यासाठी 18 फेब्रुवारीला कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य लक्षवेधी महारॅली काढण्याचा एकमुखी निर्णय कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशनच्या सर्वसाधारण सभेत काल घेण्यात आला. बैठकीला जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचे बार असोसिएशन अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खंडपीठाच्या मागणीसाठी भविष्यात आंदोलनाची व्याप्ती वाढवण्याचा निर्धारही यावेळी करण्यात आला.
ज्येष्ठ क्रीडा समीक्षक द्वारकानाथ संझगिरी यांचं दीर्घ आजारानं काल निधन झालंय. त्यांनी 3 डिसेंबर रोजी फेसबुक पोस्टवरून प्रकृतीची माहिती दिली होती. त्यांच्या पार्थिवावर आज दुपारी शिवाजी पार्क स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. पुणे नाशिक महामार्गावर आळेफाटाजवळ असलेल्या भोसले पेट्रोल पंपाजवळ खासगी बस कंटेनरवर आदळल्याने अपघात झालाय. या अपघातात बसमधील 35 ते 40 प्रवासी जखमी झाले असून यातील काही प्रवाशांची प्रकृती गंभीर असल्याचं समजतंय. या सगळ्या प्रवाशांना आळेफाटा येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता नेमबाज स्वप्नील कुसाळे याने 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पिछाडीवरून जोरदार मुसंडी मारत Maharashtra ला कांस्य पदक जिंकून दिलं. याचबरोबर राही सरनोबत व प्रवीण पाटील या जोडीने मिश्र दुहेरीच्या एकतर्फी लढतीत बाजी मारत Maharashtra ला आणखी एक कांस्य पदक जिंकून दिलंय. या बातमीसह टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.